नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. रेशनकार्ड धारकांसाठी खुशखबर, आता मिळणार या सहा वस्तू मोफत. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही आनंदाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. तर बघा, शासनाने नुकतीच अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. शासनाने बी पी एल गरीब रेशन खालील रेशन कार्ड धारकांना जीवनावश्यक वस्तू मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये गहू, तांदूळ, डाळी, मीठ अशा प्रमुख वस्तूंचा समावेश आहे. हा निर्णय दारिद्र्य निर्मूलनाच्या दिशेने उचललेली पहिली महत्त्वपूर्ण पाऊल आहे. गरिबी आणि अन्नधान्याची टंचाई यामुळे अनेक कुटुंबे नेहमी संघर्ष करत असतात. अशा परिस्थितीत शासनाचा हा निर्णय त्यांच्यासाठी मोठा आधार ठरणार आहे. गरिबांना जगण्यासाठी लागणारी मूलभूत गरज भागवण्यास मदत होईल. गरीब कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीवर याचा प्रभाव पडणार आहे. अनेक गरीब कुटुंबे आपल्या उदरनिर्वाहासाठी रोजगारी करतात. त्यांना मोफत धान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तू मिळाल्याने त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. उपभोग्य वस्तूंवर होणारा खर्च कमी होईल आणि उरलेल्या पैशांची बचत करता येईल. यामागचा प्रमुख हेतू बघा काय आहे, गरिबांचे जीवनमान उंचावणे. या निर्णयामुळे गरिबांच्या जीवनमानावर विपरीत परिणाम होऊ शकतो. अनेकदा त्यांच्या चांगल्या प्रतीचा अन्नाचा आणि इतर गरजा पुरवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. मात्र आता त्यांना मोफत धान्य आणि इतर गरजेच्या वस्तू मिळणार आहेत. यामुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. धान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तू मोफत मिळाल्याने गरीब कुटुंबाच्या पोषण स्तरावरही परिणाम होईल. अनेकदा त्यांना पौष्टिक आहाराची कमतरता भासते, परंतु आता त्यांना गहू, तांदूळ, डाळी यासारखे पौष्टिक पदार्थ मिळणार आहेत. यामुळे त्यांचे पोषण स्तरही सुधारणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यांच्यावर पडणारा आर्थिक भार कमी होईल आणि त्यांना जगण्यासाठी लागणाऱ्या मूलभूत गरजा पुरवण्यास मदत होईल. या निर्णयामुळे दारिद्र्य निर्मूलनाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.